शब्द व सांकेतिक चिन्हांचा अभ्यास करा व दिलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायातून शोधा.
दिलेले आपण अक्षर समूह बघा, काय लिहिलंय? ज न र. त्यासाठी चिन्ह आहेत त्रिकोण, स्वस्तिक आणि स्टार. दुसरा आहे जगत. जगतसाठी चिन्ह आहेत, सांगा,
चौरस, चौरस, त्रिकोण, त्रिकोण, वर्तुळ,
आणि पुढं रगड,
रगड, रगड,
र ड.
ड,
रगडसाठी चिन्ह आहे वर्तुळ,
वर्तुळ, त्रिकोण, त्रिकोण, स्वस्तिक, स्वस्तिक, भरीव, स्वस्तिक, स्वस्तिक,
भरीव भरीव त्रिकोण आहे. कसा आहे? भरीव त्रिकोण आणि स्वस्तिक. ओके, पहा, आपण मागच्या भागात शिकलोय अक्षर समूह एका खाली एक लिहायचे. अक्षर समूह एका खाली एक लिहायचं आणि त्याच्या समोरची चिन्ह सुद्धा लिहून घ्यायची. बघा समोर पहिला आहे ज न र. त्यासाठी चिन्ह कोणते आहेत सांगा? त्रिकोण, स्वस्तिक
त्रिकोण, स्वस्तिक, स्टार.
आणि स्टार. त्यानंतर कोणता आहे अक्षर समूह? कोणता आहे? जगत. जगतसाठी कोणते चिन्ह आहे?
चौरस, चौरस, त्रिकोण, वर्तुळ,
आणि त्यानंतर
रगड, रगड,
र ग ड. त्यासाठी कोणती चिन्ह आहे?
वर्तुळ, भरीव, भरीव त्रिकोण, स्वस्तिक,
आणि
स्वस्तिक.
पहा, इकडं लक्ष द्यायचं आहे. बघा, शिकवलंय मी तर आता तुम्ही सांगायचं. काय करायचं पहिल्यांदा? पहिल्या दोन शब्दसमूहांमध्ये कोणता सेम अक्षर आहे? शब्द नाही, काय म्हणायचं, कोणतं सेम अक्षर आहे सांगा. ज ज ज आणि ज. ज साठी कोणता अक्षर येईल मग सांगा बरं. ज कसं काढला तुम्ही त्रिकोण? इकडे सुद्धा सेम अक्षराला गोल, चिन्हाला गोल करून घ्या. आणि ज साठी कोणता आला? त्रिकोण. त्यानंतर कोणतं सेम आहे का दोन्हीमध्ये?
नाही.
आता खालच्या दोन्हीमध्ये कोणतं सेम आहे बघा. ग ग. ग साठी कोणतं चिन्ह सेम आहे पहा.
वर्तुळ.
वर्तुळ आहे.
ओ.
आपण खून सुद्धा करू शकतो. ग साठी आहे, ज चा लिहायचं राहिलं का?
वर्तुळ.
ज साठी त्रिकोण आणि ग साठी
वर्तुळ. वर्तुळ.
वर्तुळ. आता कोणत्या दोन्हीत बघायचं, कोण सांगतंय? कोणत्या दोन शब्दांमध्ये? अनन्या,
मॅडम ज आणि ज जनर आणि रग.
जनर आणि रगड म्हणजे पहिला आणि तिसरा शब्द यामध्ये कोणता अक्षर सेम आहे बघायचं.
मॅडम मी.
हा, कोणता अक्षर सेम आहे?
र. र.
र. र आहे आणि चिन्ह कोणतं सेम आहे बघायचं. हा अनुष्का, स्वस्तिक. कोणतं चिन्ह सेम आहे?
स्वस्तिक.
स्वस्तिक दिसतंय.
हो.
तर र साठी लिहून घेऊया आपण. र साठी काय आहे? स्वस्तिक. आता पहा, राहिले या प्रश्नावर 3 ते 4 प्रश्न आपल्या लिहू नको हाताची घडी. या प्रश्नावर 3 ते 4 प्रश्न स्कॉलरशिपमध्ये, ATS मध्ये, कोणत्याही स्पर्धा परीक्षेत किमान 2 प्रश्न असतात आणि जास्तीत जास्त 4-5 प्रश्न येतात. तर त्यासाठी आपण सर्व अक्षरांच्या समोर कोणतं चिन्ह येतंय ते काढून घ्यायचंय, म्हणजे की त्या अक्षरांसाठी कोणतं चिन्ह आहे. आता पहा काय करायचं, कोण सांगतंय पुढं काय करायचं. पहिल्या शब्दात 2 अक्षर गेलेत, राहिलेलं कोणतं अक्षर आहे?
र.
न. तर न साठी कोणतं चिन्ह आलंय? स्टार. पुढे दुसऱ्यात कोणते दोन शब्द, कोणतं अक्षर राहिलं?
त.
त. त साठी कोणतं चिन्ह राहिलं? चौरस. खालच्यात कोणते दोन गेले, कोणतं अक्षर राहिलं?
ड.
आणि ड साठी कोणतं चिन्ह आलं?
भरीव त्रिकोण.
भरीव त्रिकोण. समजलं? आता सर्व चिन्ह आपल्या समोर आहेत. कोणत्या सांग, नजर या शब्दसमूहासाठी कोणती चिन्ह येतील? पाहायचंय सगळ्यांनी, त्याचं बरोबर येतंय का? बरोबर आहे?
हो.
टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. आता मी चिन्ह देते आणि दिव्या सांगेल.
चला, ग आणि र. पहा, छान, बरोबर आहे. Clap clap. Okay, good. समजलंय सर्वांना? महेश्वरी, तुला चिन्ह देते. आता कुणाला तरी देणार काय? सगळ्यांना पुढच्या प्रश्नात तुम्हाला देते. पुढच्या प्रश्नात. त्यानंतर काय चिन्ह आहे? काय आलं वाचून दाखव. ड न ग. छान टाळ्या वाजवायच्या, सगळ्या लिहून घ्या. तर पहा, अगदी अवघड वाटणारा विषय सुद्धा विद्यार्थ्यांना सहज येतोय आणि यासाठी आपण सराव करत आहोत. ओके.